लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आणि आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेली पाककला महास्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. पाककला एक शास्त्र असतं. पाककला म्हणजे चविष्ट, रुचकर आणि पोषक भोजन बनवण्याची कला अथवा शास्त्र. भारतात प्रत्येक प्रांतात पाककलेचे आविष्कार पाहायला मिळतात. शाकाहारी, मांसाहारी या दोनही प्रकारचे पदार्थ भारतातील प्रत्येक प्रांतात अगदी चवीनं खाल्ले जातात. याच पाककलेचे मानवी जीवनात असलेले महत्त्व जाणून घेऊन पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आणि आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान ह्या संस्थेनं नाशिकसोबतच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील महिला आणि तरुणींकरता मेगा कुकिंग कार्निवल दोन हजार चोवीस आयोजित केलेला आहे. महिला आणि तरुणी यांना त्यांच्या पाककला सर्वांसमोर सादर करता याव्या याकरता पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आणि आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठाननं एक मोठा प्लॅटफॉर्म या निमित्तानं उपलब्ध करून दिलेला आहे. पंचवीस जानेवारी रोजी S P H college of hotel management या ठिकाणी ही भव्य स्पर्धा पार पडली. या राज्यस्तरीय पाककले महास्पर्धेत नाशिकसह पुणे, Mumbai, ठाणे, जळगाव, धुळे या शहरातून मोठ्या संख्येनं महिला स्पर्धक या सहभागी झालेल्या होत्या. दरम्यान या कार्यक्रमाच्या मुख्य आकर्षण ठरल्या त्या मधुराज रेसिपीज फेम मधुरा बाचल, मिया बाय तनिष्क या नामांकित ब्रँडच्या रिचा दराडे, कार्यक्रमाचे आयोजक मिनल कुलकर्णी, संध्या कुलकर्णी, मनाली पवार यांनी यावेळी मान्यवरांचे स्वागत केले. तसेच दीप प्रज्वलनच्या सोहळ्यानं या कार्यक्रमाची सुरुवात झाली. पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्टसह आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेल्या कुकिंग कार्निवल या कार्यक्रमात यावेळी महाविद्यालयातील स्टाफ, क्लासिक इंटेरिओ, सोनी पैठणी, तनिष्क तसेच मीडिया पार्टनर म्हणून नाशिक न्यूज वृत्तवाहिनी यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले. याप्रसंगी डॉक्टर चैत्राली देसाई यांनी दातांचे आरोग्य आणि डॉक्टर योगेश्वरी पाटील यांनी त्वचेच्या आरोग्याबद्दल उपस्थितांना सविस्तर असे मार्गदर्शन केले.
फूड इंडस्ट्रीतील नामवंत चेतन बागुल, अभिषेक वेदिया आणि तुषार भडांगे यांनी या स्पर्धेचे परीक्षण सांभाळले. तर अंबिका टूर्स यांच्याकडून प्रथम विजेत्या विद्या ताम्हणकर यांना चार दिवस तीन रात्रीची गोवा टूर सोबत सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि द्वितीय विजेत्या ठरलेल्या प्रमिला सोनवणे यांना रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. तसेच सोनी पैठणी यांच्याकडून तृतीय विजेत्या ठरलेल्या उल्का ओझरकर यांना रोख रक्कम बक्षीस म्हणून देण्यात आली. प्रेक्षकांमधून निवडलेल्या इंद्राणी पुराणिक यांना लकी विनर म्हणून सोनी पैठणीतर्फे पैठणी भेट देण्यात आली. प्रथम दहा विजेत्या स्पर्धकांना गौरी कुकिंग क्लासतर्फे फ्री ग्रेव्ही प्रीमिक्स भेट देण्यात आले. दरम्यान या स्पर्धेसंदर्भात मधुरा रेसिपीज फेम मधुरा बाचल यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आजचा अ, पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आणि आदिशक्ती स्त्री संस्थान या दोन्ही अ, संस्थांनी मिळून छान एक अ, पाककृती स्पर्धा आयोजित केली होती आणि नाशिककरांनी त्याला खूप छान भरभरून प्रतिसाद दिला. विषयही खूप छान निवडला होता, भरडधान्य, ज्यामुळे आपले जे अ, पारंपरिक वारसा जो आपला पुढे येत आहे त्याचा विसर पडला आहे, तर त्याला कुठे ना कुठे उजाळा मिळाला आणि या निमित्ताने महिलांना अ, एक छान अशी एक संधी मिळते, व्यासपीठ मिळतं की आपल्यात जे कलागुण आहेत अ, ते सगळ्यांसोबत अ, शेअर करावेत, दाखवावे आणि खूप स्तुत्य असा हा उपक्रम आहे. आणि अ, महिलांसाठी असे छान छान उपक्रम अ, आणखी अ, भविष्यात बघायला मिळतील आणि दोन्ही संस्थांना, पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आणि आदिशक्ती स्त्री संस्था, दोघींनाही दोन्ही संस्थांना खूप मनापासून शुभेच्छा.
दरम्यान यावेळी आयोजिका रिचा दराडे, त्याचबरोबर M D S doctor Chaitrali Desai, त्वचारोगतज्ञ doctor Yogeshwari Patil आणि आयोजिका मनाली पवार यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी डॉक्टर चैत्राली देसाई. मी M D S prosthodontist and implantologist आहे. सर्वप्रथम मी पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आणि आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेल्या कुकिंग कार्निवलमध्ये माझा सत्कार केल्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानू इच्छिते. आणि ही जी मला संधी मिळाली आहे ही मी डेंटल अँड ओरल हेल्थबद्दल अवेअरनेस स्प्रेड करायला वापरू इच्छिते. तर जे लोकं बघतात त्यांना मी सांगू इच्छिते की आपण डेंटिस्टकडे केव्हा जातो? जेव्हा आपले दात दुखतात किंवा जेव्हा अगदी आपल्याला खाता येत नाही. तर एवढ्या थांबण्यापेक्षा आपण जेवढं लवकर डेंटिस्टकडे जाऊ, जेवढं आपल्या दंतरोगाचं निदान लवकर होईल, तेवढा त्याचा उपचार आपल्याला लवकर करता येतो. त्यामुळे माझं सगळ्यांना आवर्जून सांगणं आहे की एका डेंटिस्टकडे वर्षातून किमान एकदा आपण भेट दिली पाहिजे. आणि not just ourselves, आपले जे घरातली लहान मुलं असतात, जे वयस्कर मंडळी असतात, ह्या सगळ्यांना घेऊन आपण एका दंतवैद्याकडे तपासणीही केलीच पाहिजे. कारण की जेवढ्या लवकर निदान आणि उपचार होतात तेवढ्या लवकर आपला ट्रीटमेंटचा खर्च, ट्रीटमेंटचा वेळ आणि ट्रीटमेंटमुळे होणारा त्रास हा सगळाच वाचतो.
नमस्कार, मी मनाली पवार, पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्टची उपाध्यक्ष. आजचा प्रोग्राम आपला हा कुकिंग मेगा कुकिंग कार्निवल होता. त्याला महिलांनी अतिशय उत्स्फूर्त प्र प्रतिसाद दिलेला आहे. आजच्या आपल्या प्रमुख आकर्षण होत्या मधुरा बाचाल मॅम. त्यांच्यामुळे महिला वर्गांमध्ये खूप मोठं आकर्षण होतं आणि मधुरा मॅम सगळ्यांना अगदी पर्सनली भेटला, त्यामुळे सगळ्या महिला खूप आनंदी होत्या. सगळ्यांना आपण चांगले बक्षिसं दिले, त्यामुळे पण एक सगळीकडे आनंदी आनंद गडे होता. आणि यापुढेही आपण पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे बरेचसे असेच उपक्रम घेणार आहोत. आजचा जो प्रोग्राम जसा सुंदर झाला तसाच पुढचेही प्रोग्राम हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी. या स्पर्धेमध्ये जवळपास सत्तर महिला स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता आणि अक्षरशः एकूण एक डिश त्यांची इतकी सुंदर आणि इतकी हेल्दी प्रकारची त्यांनी बनवली होती की म्हणजे खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच होतं.
नमस्कार. अ, तर आजचा हे जो पाककलेचा अ, कार्यक्रम झाला आहे, आदिश्री शक्ती अ, आणि मनाली आणि कुलकर्णी मॅडमनी जो ऑर्गनाईज केला आहे बायकांसाठी, अतिशय सुंदर आणि अ, खूप उत्साहाने अ, बायकांनी जे इनोव्हेटिव्ह प्रकारचे सगळे डिशेस बनवलेले, अ, तर खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि अ, सर्वांना ऑल the best. आणि अ, मी मियाबाई तनिष्क आणि तनिष्ककडून अ, सर्वांना बेस्ट विशेस देते. Thank you.
नमस्कार. पद्माक्षी चॅरिटेबल असोसिएशनने जो कुकिंग शो राबवला, ज्यामध्ये सेलिब्रिटी शेफ मधुरा यांना इन्व्हाइट केलं होतं, त्या शोसाठी तुम्ही आम्हाला इन्व्हाइट केलं ॲज अ डॉक्टर म्हणून सगळ्यांची आभारी आहे. मी डॉक्टर योगेश्वरी पाटील, मी होमिओपॅथी प्लस स्किन आणि हेअर्सची डॉक्टर आहे. मी स्किन आणि हेअर्सवर स्पेशली ट्रीटमेंट करते, जसं की वांग आहे, त्वचेचे आजार आहेत, फंगल इन्फेक्शन आहेत, मोस आहेत, पिंपल्स, ह्या सगळ्या ह्याच्यावर आमच्याकडे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरली जाते. केसांवर पण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरली जाते, ज्यामध्ये आपण मेडिफेशियल्स करतो, हायड्राफेशियल्स करतो, मेझोथेरपी करतो, मायक्रोनेडलिंग, पी आर पी या सगळ्या प्रकारचे ॲडव्हान्स ट्रीटमेंट आणि प्रोसिजर्स आपल्याकडे केल्या जातात.
पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आणि आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या राज्यस्तरीय महापाककला स्पर्धेत शेकडो महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला होता आणि हीच या सोहळ्याची पोचपावती होती. दीपक पगारे, nashik news, Nashik.